काय नाव तुमचं?
नाना छम्या काळे, ढोकी,
गाव? बरं, डोक्याला कुठं राहता तुम्ही?
जय भवानी नगर मध्ये.
बरं, काय लागलं डोक्याला?
मला ज्या टायमाला मी पळून चाललो होतो,
कुठं?
ए दहा बारा गाड्या आल्या, या तेलवाल्या वस्तीवाल्या तानाजी पवारनं आणि देवराव पवारनं त्या रामा पवाराचे पूर्व आणि कालिदास ज्या टायमाला ते मेलेला आहे त्यानं चौघ माझ्या घरापाशी आले. ह्यानं आल्यावर मी एवढं म्हणलं की बाबा माझ्याकडून काय चुकी झालेली आहे, काय चुकी झाली तर तुम्ही एवढ्या गाड्या घेऊन यायला लाव, काय करायला लाव.
हम्म.
तरी म्या व्हिडिओ काढलेला आहे चौघाचा, म्या व्हिडिओ चौघाचा काढलेला आहे, ती देवरावच्या पोराचा आहे, कालिदास.
हम्म. पण कशासाठी भांडणं कशासाठी झाले तुमचे?
आमचं काय आहे त्याच्यात अर्थार्थी ज्या टायमाला देवदेव मध्ये झालेलं आहे भांडण, धाराशिव मध्ये, धाराशिव मध्ये भांडण झालं आमचं, आम्ही इसरून आलो, इसरून आलो.
कुठल्या? हं.
त्या टायमाला आल्या आल्या त्यानं काय केलं, देवराच्या पोरानं मला डायरेक्ट काय बोलला, देवराच्या पोरानं म्हणला तुझ्या गांधी, देवराच्या पोरानं मला काय बोलला
अहो तुम्ही हे तुमचं भांडण कुठं झालंय?
धाराशिव मध्ये, मला गौधनवाडी लिंबाळकर ओमराजे लिंबाळकराच्या गौधनवाडीमध्ये मला मारल्या गेले आणि माझ्या महिला सुद्धा माझ्या तोंडावर रक्त चलत होत त्या टायमाला सुनीता
आता हे तुम्हाला कुठं मारलं?
छेडछाड केली त्यांनी,
सुनीतानं माझी बायको बी होती माझ्याजवळ, पण त्याच्या संग
छेडछाड केली. गाणं मला बी धरलं.
माझ्या बायकोला त्यानं सोडलं नाही, एकट्याला मारायला चालू केलं मला.
अरे इथं काय झालं डोक्याला?
डोकीमध्ये काय नाही, गौधनवाडी मधून मला मारलंय. आणि बॅग लग्न त्यानं काय केलंय, पुन्हा म्हणले तुझ्या पोराला उचलून आम्ही घेऊन जाणार, तुझ्या वस्तीमधून जय भवानी नगर मधून उचलून नेणार आहोत.
मग काय झालं?
माझ्या लेकरावर मला तर मारलंच मारलं, तिथं मारून माझ्या धिंगाणा किती झालेला आहे तुम्ही बघा.
मी आहे विनोद नाना काळे. ज्या टायमी इथं मी वडिलाला जाऊन मारहाण बघितून आलो तर तिथून इथं तिथून इथं आले गाडी घेऊन. गाडी घेऊन आल्यावर मी म्हणलं तिथं तर मारहाण त्याला केले तर तर इथं येऊन मला मारहाण करायला लागल्यावर मी तिथं पुढचा विचार केला. मग पो- ग- गावातले माणसं म्हणजे पेढीतले माणसं समजा उठून मग त्यांना बी मारहाण केली आम्ही. पण ते दोन तीनशे माणसं घेऊन आले तिथं आणि तो एवढं व्हिडिओ साहेबने नेले पोलिसांना आपले. तर ते हा आले ते दोन.
पोलीस आलते का इथं? पोलिसांनी मदत केली का मग?
केले केले दोन म्हणजे गाड्या एक वीस पंचवीस गाड्या घेऊन गेले तर
किती पोलिसांनी गाडी नेल्या का इथून?
नेल्या त्या पोलिसांनी.
म्हणजे पोलिसांनी तुम्हाला मदत केली का?
केली मदत आम्हाला.
सरदार काळे.
बरं, कुठले तुम्ही?
मी आपलं स्थायिक ह्या पिढी वस्तीवरचाच आम्ही आहोत.
काय झालता विषय?
हा विषय काय केला माहिती आहे का? किरकोळ भांडण धाराशिव धाराशिवमध्ये ते- देवकार्यामध्ये थोडं किरकोळ का का आपलं भांडणं झालती. त्या कारणावरून त्यांनी काय केलं, एकदम त्यांचा चुलता नाना छम्या काळे त्या ओ- ओमराजे प्रकाश निंबाळकर त्या वाडीला त्यांचं स्थायिक घर आहे. म्हातारी आहे ती जे काय पोटासाठी धंदा पाणीसाठी ती होती. सकाळ सकाळी गेले आणि अचानक त्या त्या गावामध्ये सात आठ दहा गाड्या गेल्या. त्याला मारहाण करून द- त्यांनी मारहाण करून पुन्हा राहिलेली जी होती लोक, कमीत कमी दोनशे ते तीनशे लोकांनी इथं पिढीवर आमच्या बाया माणसं समजे व- बाया माणसं होते समजे घरातले लेकरं बाळ समजे लपली गेले. पुन्हा एवढा भयानक हल्ला केला त्यांनी. टोटल पोलीस पोलीस आपल्या साहेबांना व्हिडिओ क्लिप केलेली आहे त्यांची.
काय होते का इथं पोलीस?
हा, साहेब साहेब एक साहेब आलते, त्यांनी समजा व्हिडिओ क्लिप केलेली आहे त्यांचे. एकशे बारावर फोन केला, पोलिसांची अत्यंत मदत झाली.
पोलीस आले का वेळेवर इथं?
हा, हा, वेळेवर ठीक. पोलीस हा, ढोकी पोलीस स्टेशन.
कुठले पोलीस आले ते? बरं, मग पुन्हा काय झालं पुढं?
पुन्हा काय झालं साहेब, अ, अ, त्यांनी दगडफेक केली आणि मग ह्यांना पाच सहा जणाला गलुलीचे मार, पुन्हा काय कत्या तलवारी टायमिका आले. कमीत कमी दोन तीनशे माणसं आले. पुन्हा पोलीस लोक आल्यास पुन्हा ती प- त्यांच्या गाड्या गाड्या सतरा अठरा गाड्या होत्या, त्यांच्या गाड्या सांडल्या. पुन्हा ती गाडी पोलीस स्टेशनला आले, हजर केले. पी एस आय साहेब आले. पुन्हा प- त्यांचे अजून पाच जण त्यांना पकडून अ, दामून ठेवले. त्यांना पळून जा अ, मारहाण करून पळून जाताना त्यांना पकडलं.
कुणी पकडले?
असं, अ, ढोकी पोलीस स्टेशन.
काय नाव आहे?
दादासाहेब सरदार काळे, आदिवासी पारधी महासंघ तालुका अध्यक्ष.
काय झालं येत इथे पिढीवर?
आता सोमवार मंगळवार कार्यक्रम धाराशिवला होता. त्यावेळेस आमची आमची मंडळी निमंत्रण दिलं म्हणून आम्ही गेलतो कार्यक्रमाला. तिथं पोरांचं नाचताना हे करताना वाद विवाद झालता. त्यावेळेस तिथं तिथला विषय तिथला तिथं विषय मिटला गेला. पण ह्या लोकांनी म्हणजे काहीतरी कारणास्तव कारणास्तव ह्यांनी ती म्हणले आम्हाला ह्यांनी ती नाना क्षमा काळे नाना क्षमा काळेने आमची दहा लाख रुपये द्यावेत.
जाती पंचायतचे दहा लाख रुपये द्यावेत. ह्या ह्या लोकांनी जाती पंचायतमध्ये दहा लाख रुपयाची मागणी केली आणि त्या लोकांनी कमीत कमी शंभर ते दोनशे लोक घेऊन आले. आणि त्यावेळेस मी इथं मी स्वतः आता वस्ती माझी आहे, म्हणजे दादासाहेब सरदार काळेची वस्ती. मला एक आम्ही आता अध्यक्षपद भूषवतोय तालुका अध्यक्ष म्हणून, म्हणजे माझं कर्तव्य आहे माझ्या वस्तीसाठी मी काहीतरी बोलावं. कोणावर कोण अन्याय करतो काय करतो ते अन्याय निष्पन्न करणं माझं कर्तव्य आहे, माझं कर्तव्य आहे.
आज काय झालं मग आज?
आपण
आज काय झालं?
आपण आता त्यांनी काय केलं, त्यांनी काहीतरी कारणावरून
हं, हं. बोला बोला बोला, काय झालं आज? हं.
त्यांनी
हा हा बोला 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 बोला.
त्यांनी काय केलं, आमचा चुलता ना नाना क्षमा काळे यांचा, मी आता कसं आहे सगळ्या पडी ओपन, त्याचा पोटाची खळगी भरण्यासाठी दारू धंदा आहे गोवर्धनवाडीला, त्यानं एकटा त्याची उप उपजीविका भागविण्यासाठी पोटाची खळगी भागविण्यासाठी दारू धंदा करतोय, त्यानं एकटा होता. त्यानं कमीत कमी शंभर दोनशे लोक गोवर्धनवाडीला, म्हणजे त्याला शंभर दोनशे लोक जाऊन त्यांनी त्याला एकट्याला मारहाण केली, जीव जीव मारण्याचा प्रयत्न केला, जीव मारण्याचा प्रयत्न त्यांनी केला.
कुठं करते दारू धंदा?
पण तरी पण तरी पण त्यांनी त्यांनी समजून घ्यावं, त्याला मारहाण केली, त्याला त्याला दवाखान्यात पाठवलं, तरी पण इथं आमच्या वस्तीवर ती कमीत कमी दोन अडीचशे लोक आले. पण ती तानाजी रतन पवार आणि विशेष म्हणजे देवराव रतन पवार यापैकी ही दोघं मेन तिथले पुढारी आहेत. मग मी त्यांना वा तुम्ही कशासाठी आला, कस काय काय कारण आहे, तर ती नाना क्षमा कार्यकरण आणि त्यांच्या पोराकडे आमची दहा लाख रुपयाची पंचायत आहे. मी म्हणलं कुठली पंचायत, कसली पंचायत, तर दहा लाख रुपये आम्ही त्यांना डांबून नेणार आणि तो दादा एक काम कर, ते ती लोक ताब्यात दे. मी म्हणलं मी कशावरून त्यांना ताब्यात देऊ, माझं कारण काय, लोकांचे माणसं मी ताब्यात कशावरून देणार, कारण काय? असं म्हणलं त्या लोकांनी. ते म्हणलं तू तो बाजूला. मी म्हणलं मी समाजाचं कार्यकर्ता आहे, समाज कार्य करण्यापैकी मी आहे, समाज कार्य करत राहणार, मरेपर्यंत करत राहणार.
बरं, आता आज अं, इथं अं, पोलीस आलते का मग?
आणि तेव्हा एकशे बाराला मी फोन केला, साहेब म्हणलं इथं दोन अडीचशे लोक आले, एकशे बाराचे साहेब अधिकारी आले आले आल्यास त्यांनी पुन्हा एकशे बारा एकशे बाराचा अधिकारी आला, मी तात्काळ त्यांनी आमची सेवा केली. आणि पुन्हा ते अधिकारी असताना ती लोकांनी त्या लोका त्यांनी व्हिडिओ शूटिंग केले. तुम्हाला माननीय म्हणजे एस पी साहेबांना माझी रिक्वेस्ट एक आहे आणि पोलीस डिपार्टमेंटला माझी रिक्वेस्ट आहे, असे अन्याय करणारे, अन्याय कर जाती पंचायत करणारे किंवा हे असे दहा दहा पाच पाच लाख रुपये पंचायत करू खाणारे गोरगरीब अन्याय करणाऱ्याच्या त्यांच्या मुसक्या आवळाव्यात.
हे हे कितीपर्यंत हे कितीपर्यंत
मग आता इथं काय म्हणले लोक?
आता पुन्हा तेव्हा मी माझ्या वस्तीवर वैयक्तिक माझ्या वस्तीवर अन्याय, त्यांनी पुन्हा त्यांचा म्हणजे त्यांचा चालू होतं त्यावेळेस त्या लोकांनी दगडफेक चालू केली.
पोलीस आल्यावर मग काय केलं पोलिसांनी?
मी मधीच आहे त्या व्हिडिओ मध्ये. बापू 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 शांत राहा. बापू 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 जाऊन पण त्यावेळेस मी मध्ये त्या व्हिडिओ मध्ये मी मिठवा मिठू करायला लागलोय त्यावेळेस मला पण मला पण मार लागलाय. तुम्ही शांत राहा रे.
बरं आता आता मग बरं मोटरसायकल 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 जप्त केल्या का मग?
थांबा थांबा, मार पुन्हा केव्हा त्यांनी तेव्हा पुन्हा मी तानाजी रतन पवार आणि देवराव रतन पवारला तुमचे पोरं आले असतील आपण बसू. दोन दोन गोष्टी. बापू बापू अरे बापू जाऊन थांब ना. तानाजी रतन पवार आणि देवराव रतन पवार मी ह्यांना म्हणलं की असेल आपल्या आपसामध्ये मिटवून घेऊ, काय असेल किरकोळ भांडण असेल, ए ती नाना क्षमाकार्य करून मला दहा लाख रुपये पंचायत पाहिजे, आम्ही मारू या मरू आणि तू दादा मध्ये येऊ नको. मी म्हणलं आता मोटरसायकल त्यांच्या सतरा ते अठरा अठरा मोटरसायकल मान्य आपण ढोकी परिसर जप्त केल्यात आणि पुन्हा आपला ढोकी परिसर त्यांच्या समोर जप्त केलेला आहे.
बरं आता आता मोटरसायकल जप्त केल्या का पोलिसांनी? बरं पोलिसांनी मदत केली का तुम्हाला?
पोलिसांनी आम्हाला मदत केली आहे, ढोकी पोलीस स्टेशनने मदत केली आहे.
कुठल्या पोलिसांनी केली?
आणि विषय माझ्या ढोकी पोलिसांना एक विनंती आहे की यांच्यावर कठोर कारवाई करावी.
काय नाव तुमचं?
बापू सर्जेराव काळे.
बरं काय विषय?
म्हणजे आमच्या काल वस्तीवर असं भांडणं झाले, म्हणजे आम्ही बाहेर गेल्यानंतर आमच्या बाया पोराला असं मारहाण केली की यांच्यासाठी सरकारने कारवाई चांगली ते चांगली करायला पाहिजे.
वस्तीवर
आणि आम्हाला पंचवीस लाख रुपयाची मागणी आहे त्याच्या लोकांची.
तानाजी रतन पवार आणि
तानाजी रतन पवार असं धमकी दिली की नाही, आमच्या चार पाच बायांना बी काही काही वेळेस नेले, त्यांना हानमार करून पैसे उसूल उशिली करू चालू आहे.
देवराव रतन
मग ह्याच्यासाठी पोलिसांनी कारवाई चांगली करायला पाहिजे. ह्यांनी मी सदर प्रयत्न करतो, पोलीस स्टेशनने माझी का-, कारवाई मान्यता करावा लागन.
अरे तू लक्ष हिंदी. माझी एक विनंती आहे महाराष्ट्र सरकारना, महाराष्ट्र सरकारला माझी एक नम्रती विनंती आहे. आदिवासी समाज आदिवासी समाजामध्ये काही अशा गु-, गुंडखोर घुसखोर असे आहेत की जाती पंचायतच्या नावाखाली जगायला लागले. पण माझी एक नम्रची विनंती आहे की ही जो अन्याय माझ्या वस्तीवर झाला, आज माझ्या वस्तीवर शंभर दोनशे लोकांनी हल्ला केला हल्ला केला अख्खा महाराष्ट्र आता पेटून पेटून उठला पाहिजे जाती पंचायत बद्दल. आणि विषय म्हणजे हे दोन चार दिवसामध्ये आठ दिवसाची कालावधी मी देतो, नसता मी अमर हुसेन आत्मदहन कलेक्टर ऑफिसवर आत्मदहन करणार मी. दादासाहेब काळे.
मन हा मारवाला येत नाही.
मला तुला तुला दग दग मिनिट पाच
सांगा ना.
दादासाहेब सरदार काळे.